नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शरद पवारांचा मोठा धमाका, अजितदादांचा बडा नेता फुटला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. पक्ष फुटल्याने लोकसभा निवडणुकीआधी शक्तिपात झालेल्या तरीही ऐन निवडणुकीच्या तोंडावर मास्टर खेळी करून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाने उपमुख्यमंत्री ajit पवारांच्या राष्ट्रवादीला इंगा दाखवला आणि पुरेशी ताकद नसतानाही 8 खासदार दणक्यात निवडून आणले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रचंड बळ चढलेल्या पवार साहेबांच्या राष्ट्रवादीने पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांच्या पक्षाला भगदाड पाडले असून त्यांच्या पुढचे काही दिवस अजितदादाच्या गटातील बड्या नेत्यांना गळाला लावण्याचा प्रयत्न असू शकतो. पिंपरी चिंचवडमधील तगडे नेते साहेबांनी आपल्या पक्षात आणल्यानंतर आता अजितदादाच्या पुण्यातील मोहरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे शहराध्यक्ष माजी उपमहापौर दीपक मानकर यांच्यासह काही नेत्यांना फोडण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून होऊ शकतो. शिंदे फडणवीसांशी घरोबा ठेवून वेगळी चूल मांडता येणार नसल्याने हेरून आणि आमदारकीसाठी वाटेल तशी ताकद लावणारे दीपक मानकर पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत परतू शकतात. तसे झाल्यास म्हणजेच मानकर पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत गेल्यास अजितदादांनी संबंध राष्ट्रवादीला पुण्यात मोठा हादरा बसू शकतो. मानकरांमागे डझनभर माजी नगरसेवक पुन्हा एकदा पवार साहेबांचं नेतृत्व मान्य करण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकसभा निवडणुकीनंतर नव्या किंवा जुन्याच नेत्यांच्या पक्षप्रवेशासाठी रोज 2 तास पवार साहेब घालवत असल्याने पक्षांतराचा मोठा धमाका होण्याची चिन्हे आहेत. मानकर हे अजितदादांची साथ सोडणार का, साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार का, याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार झडू लागल्या आहेत. या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर मानकर खरोखरच पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत जाणार का, असा सवाल त्याच दरम्यान मानकरांनी माध्यमांसमोर आपली बाजू मांडली. तरीही त्यांच्या पक्षप्रवेशाची सुरू झालेली चर्चा थांबली नाही. काँग्रेसमध्ये वाढलेले दीपक मानकर हे सबसे बडा खिलाडी सुरेश कालमाडी यांच्यासोबत वाद झाल्याने राष्ट्रवादीत आले. त्यांच्या आधी मानकर हे काँग्रेसमध्ये असताना उपमहापौर राहिले होते. त्यानंतर विधानसभेसाठी ते कसब्यापाठोपाठ शिवाजीनगर आणि कोथरूड मतदारसंघावर डोळा ठेवून आहेत. दीपक मानकर यांनी बंडानंतर अजित पवारांसोबत राहिले. त्यांनी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगतापच्या नेतृत्वाला आव्हान देत राहिले. बंडानंतर मानकर यांनी काही नगरसेवकांना अजितदादाकडे ओढून आणलं आणि पक्षात आपले वर्चस्व वाढवलं. पवारसाहेब मोदी बागेत असून त्यांनी अनेकांची भेटीगाठी घेतल्याचे समजतं. त्या दृष्टीने मानकर आपल्या हाताशी लागतात का यासाठी sharad pawar गटाचा जोरदार प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. दीपक मानकर यांनी माध्यमांसमोर आपली बाजू मांडल्यानंतरही ते परतणार असल्याची चर्चा आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी मानकर यांनी फिल्डिंग लावल्याची माहिती समोर येत आहे. विधानसभेच्या निवडणुकीत उतरून शिवाजीनगर मतदारसंघातून निवडणूक लढण्याची त्यांच्या समर्थकांची इच्छा आहे, पण महायुतीत हा मतदारसंघ सध्या भाजपाकडे आहे, त्यामुळे तो राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटू शकतो का असा सवाल आहे. पण त्यांच्या समर्थकांना राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश केला तर शिवाजीनगरमधून तिकीट मिळू शकते अशी अपेक्षा असावी. त्याचमुळे मानकर यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा सुरू झाली आहे, हे मात्र तितकेच नक्की. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.